बारीक बारीक करू हजामत बारीक करू हजामत बारीक कर करू हजामत बारीक ओ बारीक बारीक करू हजामत बारीक.
हो पोरांनो, जय हरी, जय हरी, जय हरी. थांबा की पोरांनो, का त्या पोरांचा तरी आवाज निघू द्या की. जय हरी. हाय का सगळ्यांची तब्येत बरी? तुमच्या गावात असंच असतंय का? एखादा नवीन पाहुणा रावळा माणूस आल्यावर त्याला जय हरी घातल्या पद्धत पद्धत आहे का नाही घालायची? का हेच पोरांनी बारक्या पोरांना कळतं, तुम्हाला कधी कळायचं? जाऊ दे आता, कसं असतंय ज्याची त्याला कळालं पाहिजे. कसं आहे माहितीये का म्हणलं, एखादा उद्योगधंदा जर करायचं म्हटलं, दुकान टाकून बघावं लागतंय. दुकान चाललं पाहिजे, दुकानाला गिरायक आलं पाहिजे. गिरायक चाललं तर दुकान चालतं. या का तुमच्या गावात असं आहे का दुकान टाकायचं आणि माशा मारत बसायचं? आहे का तसं काय? तसं असलं तर सांगा, मी पण करून बसतो उद्या बसल्या तसं. आहे का काय? आहे का काय तुमच्या गावात तसं दुकान टाकायचं आणि माशा मारत बसायचं? असलं तर तसं सांगा. बघू आता टाकून बघतोय आता. हिगळवाडीत चाललं तर ठीक, नाही तर आपलं उद्या पुढच्या गावाला जायचं. चष्मा आलं तेवढी खुर्ची घेऊन या की इकडे आणा की. इथं बसा, खुर्चीवर बसा, शर्ट काढा. कसं आहे माहितीये का, कवा बी पोपटच गावतो मिठू मिठू बोलणारा. ती चष्मा बी काढून ठेवा बाजूला. आज तुमच्यासाठी एक खास, आणि त्यात त्यात सगळ्यात तुम्ही जास्त आवडला. कसं आहे माहितीये का, कोणी सुद्धा हसायचं नाही. चालून गिरायक आलं, या गिरायक चालून आलंय. गिरायक जर पळून गेलं तर तुमचं काय खरं नाही. पण आज कसं आहे माहितीये का, आजकालच्या गिरायकाला सगळं चैनाच लागतंय. मोबाईल कोणाचा आहे? चैनाचा आहे. माझ्याकडे सुद्धा फॉरेन दुबईवर ह्यांच्यासाठी मी खास मागवलंय आज. त्यामुळे अजिबात गडबड करायची नाही, गप बसायचं, शांत बसायचं. आता मला सांगा, गिरायकाची विचारपूस बी केली पाहिजे. तुम्हाला कुठला कट मारायचा? नदीच्या पलीकडचा, नदीच्या अलीकडचा, वाड्याच्या पलीकडचा का वाड्याच्या पलीकडचा?
बांधाच्या पलीकडचा मारा की.
म्हणजे कसला?
माहित नाही तुम्हाला होय.
म्हणजे बॉब कट म्हणताय होय? असं आहे काय? बरं मारूया, बघू आता गिरायक आलं झालं पाहिजे. ओके आहे का नाही? अरे वारीक वारीक करू हजमत बारीक,
बारीक बारीक करू हजमत बारीक,
वारीक वारीक करू हजमत बारीक,
बारीक बारीक करू हजमत बारीक,
करू हजमत बारीक,
करू हजमत बारीक, करू हजमत बारीक.
करू हजमत बारीक, अरे वारीक वारीक करू हजमत बारीक,
बारीक बारीक करू हजमत बारीक, बारीक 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 करू हजमत बारीक, करू हजमत बारीक, कर करू हजमत बारीक, ओ बारीक बारीक करू हजमत बारीक.
ओ अजिबात गडबड करायची नाही. सगळं फॉरेन दुबईवरून तुमच्यासाठी खास मागवलंय. हा, ही कसं आहे माहितीये का? ही फॉरेन वरनं कापड मागवले, मग मले सेंटेड आहे, वास घेतला तर ठसका लागल, त्यामुळे अजिबात गडबड करायची नाही. ठसका जर लागला तर काय खरं नाही. गप बसायचं, अजिबात वळवळ करायची नाही. अरे वारीक वारीक करू हजमत बारीक,
बारीक बारीक करू हजमत बारीक, बारीक बारीक करू हजमत बारीक, बारीक बारीक करू हजमत बारीक, करू हजमत बारीक, कर कर हजमत बारीक, ओ बारीक बारीक करू हजमत बारीक, बारीक बारीक करू हजमत बारीक, करू हजमत.
कसं ह्यांच्यासाठी खास ही पंप फॉरेन वरनं मागवले, पण त्या पाय काय झाले, पंपाचं एक निपल झाले खराब, पंप काय प्रेशर नीट मारणार. पण त्या पंपाचं असं वैशिष्ट्य आहे, या पंपाचं असं वैशिष्ट्य आहे, जर ह्यांच्या डोक्यात जर वास दिल्या तर त्या पंपाच्या प्रेशरने निघून जाते ते. दुसरी गोष्ट म्हणजे जर ह्यांनी घेतलेली असेल तर एका झटक्यात उतारते. उदक शांती डोई झोडू अहंकाराची शेंडी पिळू, अरे वारीक वारीक
करू हजमत बारीक, बारीक बारीक करू हजमत बारीक, करू हजमत बारीक, कर कर हजमत बारीक,
करू हजमत बारीक,
बारीक बारीक करू हजमत बारीक.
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 बारीक बारीक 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 करू हजमत बारीक.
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 बारीक बारीक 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 करू हजमत
ओ गप बसायचं. हे धरा आरसा हातात. धरा लवकर. गपदेशी कुठं बी धरायचं नाही. कंपनीनं पाठीमागं स्टँड दिलंय. शहाणी माणसं आहे का नाही तुम्ही? येडे माणसासारखं करायचं नाही. हे धरा आरसा हातात. आला काही तर स्टँड आहे मागे. हा बघा त्या आरशात दिसतंय का? दिसतंय का नाही? ती कसं दिसतंय माहितीये का? इकडे दाखवा बरं ह्यांना. दाखवा लवकर. दिसतंय का तुम्हाला? अजिबात दिसणार नाही. खुर्ची बसणारा फक्त दिसतंय. त्यामुळे आधीच सांगितलं होतं. नीट बघा आरशात दिसतंय का नाही? काच फुट. नीट धरा हातात. सरळ बघा आरशात. दिसतंय का? पण त्यात कवा दिसतंय? थोड्या थोड्या वेळाने दिसतंय. हा नीट धरा. विवेक दर्पणायना दाखवू अन वैराग्याचा चिमटा हलवू. हे कसं आहे माहित आहे का? कशासारखा दिसतोय आरसा ही? कशासारखा आहे? चपली सारखा आहे. विवेक म्हणजे काय? विचार. मग हे कुठं पाहिजे? पायात पाहिजे का नाही? म्हणजे काय झाला याचा चांगला विचार. जर वाईट जरी विचार ह्यांनी जर केला थोबडात सुद्धा बसतोय. त्यामुळे ह्याच्यापासून सावध राहायचं. लय गडबड करायची नाही ह्याच्या पुढे. जरा हातात विवेक दर्पणायना दाखवू अन वैराग्याचा चिमटा हलवू. अरे वारिक वारिक
बारीक बारीक करू हजमत बारीक.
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 बारीक बारीक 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 करू हजामत बारीक.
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 बारीक बारीक करू हजामत बारीक.
बारीक बारीक करू हजामत बारीक.
हो, आरसा हळूच खाली ठेवा आता. काच फुटत. हा, शाना माणूस आहे तुम्ही. ही राहू द्या इथंच. हात बघू पुढं. एवढी नख कशाला वाढावा?
नाकात बोट घाला.
आईला म्हणजे बारक्या पोराचा वरचा खेळ झाला यांचा. काय सांगते ते बघा माणसं. एवढं बी आती करू नये. खरंय खरंय. बघू आता त्यांच्या आता हाताच्या नख काढून टाकतो. काम क्रोध नखे काढू अन भावार्थाच्या बगला झाडू. अरे वारिक वारिक
करू हजामत बारीक.
बारीक बारीक करू हजामत बारीक.
बारीक बारीक करू हजामत बारीक.
बारीक बारीक करू हजामत बारीक.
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 बारीक बारीक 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 करू हजामत बारीक.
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 बारीक बारीक करू हजामत बारीक.
बारीक बारीक करू हजामत बारीक.
बारीक.
हो, हे आरसा धरा आता. कसं दिसतंय बघा बरं आता आरशात.
लय भारी दिसतंय राव.
आ? तुम्ही एक नंबरचा धंदा करता का दोन नंबरचा करता? एक नंबर करत असल्यामुळे तुम्हाला दोन नंबर करून टाकलाय. चांगलं आहे का नाही? हा, नीट भरा आरशात. चौवर्णासी लावून हात सेना राहिला निवांत. अरे वारिक वारिक
करू हजामत बारीक.
बारीक बारीक करू हजामत बारीक.
बारीक बारीक करू हजामत बारीक.
बारीक बारीक करू हजामत बारीक.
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 बारीक बारीक करू हजामत बारीक.
बारीक बारीक करू हजामत
बारीक बारीक करू हजामत बारीक.
बारीक बारीक करू हजामत बारीक.
आता ठेवा आरसा हळूच खाली. कसं झालं माहितीये का? मागच्या 2-4 वर्षात काही कोरोनाचा आजार रोग आला होता. त्या रोगाच्या तडाख्यात ते गावलं होतं. त्यांना झालता त्या दमा लागायचा सारखा. लय डॉक्टर गेलं, लय डॉक्टर उलट पालट केलं, काय काय मातीत गेलं, काय काय तर नुसत्या नोटा घेऊन गेलं, पण ह्या डॉक्टरला ह्याचा इलाज गावला नाही. पण ते मला गावला. कसं झालंय माहितीये का? ह्यांच्या वाढले नाकातले केस. हे डॉक्टरला कुठं कळतंय? नाकातले केस वाढल्यामुळे ह्यांना झाला सर्दीचा आजार. सर्दी आल्यामुळे झालं नाक जाम. नाक जाम झाल्यावर मला सांगा, श्वास घेतोय का पोरांना? सर्दी झाल्यावर श्वास घ्या येतो का? नाही का नाही? पण हे डॉक्टरला कुठं कळतंय या? पण ते मला कळालं. बघू त्यांच्या आता नाकातले केस कमी करू. इथं बसा का. केस कमी केले की त्यांचा दम्याचा बी आजार निघून जाईल, सगळंच होईल. अरे वारीक वारीक
करू हजामत बारीक.
बारीक बारीक करू हजामत बारीक.
बारीक बारीक करू हजामत बारीक.
बारीक बारीक करू हजामत बारीक.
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 हो, सांगत तेवढंच ऐकायचं. आतापर्यंत तुमचं ऐकून घेतलं. आलं का ध्यानात? हा, उठ म्हणलं की उठायचं आणि बस म्हणलं की बसायचं. चला उठा, बसा खाली, हात लावायचा नाही, चिमटा बस. उठा, या इकडं पुढं, इथे या माईक पशी, खाली वाकावायचं थोडं. आतापर्यंत अशी कोणी केली का? नव्हती का? तिथनं पुढं कोण करल का? आणि करायची माहिती तर हा?
तुम्हाला बोलवायचं.
पण आता कसं झालं माहितीये का? ऐका की बोलवा, इथं जवळ आहे, पळस देव. कसं आहे माहितीये का? कोरोना मधलं काय ते 100 500 आणि आजचं एक 200-300, आज सगळं 700-800 झाले. मग कसं करताय सगळं मिळून एक 700-800 झाले. आज रोख काय उद्या उद्या कसं करताय बोला पडदेशी.
नाही, लगेच रोख घ्या.
रोख घ्यायचं का?
हो, लगेच घ्या.
म्हणजे तुमच्याकडे या दिल नाव द्यायचं का? बरं घेऊन टाका. अरे वारीक वारीक करू हज हज बारीक.
बारीक बारीक करू हजामत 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 बारीक.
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 ए बारीक बारीक करू हजामत बारीक.
बारीक बारीक करू.